निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं जकाई देवीचं मंदिर आटपाडी तासगाव रस्त्यावरती अगदी जवळ असलेलं निसर्गाच्या सानिध्यात असणारं जकाईदरा हे नक्की मंदिर पहा. विलोभनीय आणि निसर्गाच्या सान्निध्यात असणारं असं हे मंदिर. आम्ही सध्याच्या भेट दिली. निसर्गाच्या सान्निध्यात वसलेलं जकाई मंदिर आहे. या बाजूला पहिलं आपण डोंगर दऱ्यामध्ये अतिशय विलोभनीय असणारं असं हे जकाईचं मंदिर आहे. जकाईदरा मानेवाडी असं हे असं असून आपण आतमध्ये जाणार आहोत आणि आमची गाडी इथं लावली आहे. आणि खरंच विलोभनीय, एकदा तरी या ठिकाणी नक्की भेट द्यावी असं हे मंदिर आहे. आपण मंदिराची रचना जर पाहिली तर कशा प्रकारचं हे मंदिर आहे. या मंदिराकडे आपण जाणार आहोत. अजून अशा घाटशिळा आहे, पायऱ्या येते. इकडून पायऱ्याकडे न येता आम्ही या साईडनं त्या रस्त्यावरून असंच इकडं असं आलोय. चला तर वर जाऊया. काय जकाई देवीचा इतिहास काय आहे?
जकायच्या देवीचा इतिहास म्हणजे ती पौराणिक किती वर्षापूर्वी आल्या ही काय कोणाला सांगता येणार नाही.
बर.
पण हिचा इतिहास म्हणलं तर ही असताना कोकण भागची ही नाताच्या ह्याच्यात आलेले भक्ती भावात आणि तिथनं येऊन तिचा सांभाळ भोसलेने केला, नेलकरजीवाले. आणि ती लेख म्हणून आता समजतात. आणि आता कसं आहे की त्यांचं इथं काही नव्हतं आता, म्हणजे लेख आहे ही खरं आहे, पण नाताशी लग्न तिने केलं त्या टायमाला ह्यांचा आधार उडाला. मग ही मेटकरीच्या बाकाला इथं सगळं मेटकरी करतात, म्हणजे धनगरी समाज. आता भोसले म्हणतात आमचे आहे, परत धनगर म्हणतात की आमच्या आमच्या भागामध्ये आहे, आमचे आहे.
बर.
सांभाळ भोसलेने केला. ही म्हणजे ही नेलकरजी मधलीच वाडी हो, पण वाडी ओपन झाली आता फुटलंय.
हा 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 हा.
मग ज्या भागात जो येतो तुम्हाला मस्त तुमच्या भावाजवळ फुटल्यावर विहीर कुठं इकडे जाते, त्या भावाकडे गेली म्हणजे तुम्हाला कशी येईल?
हा बरं, इथलं इथे निसर्गरम्य ठिकाण आहे.
निसर्ग असा आहे की निसर्ग पुराणे चालू होता, वर अतिक्रमण झाल्यामुळे ही निसर्ग पाण्याची पातळी उतरून निसर्ग बंद झालेला आहे.
धबधबा होता, ते बंद झाला आता.
धबधबा होता,
त्याला बंद झालेले किती दिवस झाले?
बंद होऊन जवळजवळ 20 वर्ष होऊन गेली.
बरं बरं बरं. रात्रीच्याला कोण असतं का इथं रात्रीच्याला?
नाही नाही,
दिवस मावळले की सगळे जातात. बरं, इथं प्राण्यांचा काय वास्तव वगैरे आहे का ह्याच्यात?
प्राणी म्हणजे इकडे काय नाही, वर आहे की लांडगी आहे ती, कोली आहे ती, कोकडा आहे ते, पुन्हा तो तरस आहे.
आहेत का?
हा, असलं प्राणी आहे ती.
का रात्री इकडे इकडे येतात का वर कधी?
इकडे वर कशाला येते ते?
येत नाही ते.
काय आहे दवा यायला खाली दरी
बरं, खालीच दरीत पाण्याच्या ठिकाणी, पानवड्याच्या ठिकाणी येतात. जरा कुठं होता दाखवा बरं तर.
जरा वर होता, वर.
बर.
पाणी वाहत होतं पलीकडल्या अंगाला त्या.
जांभळीजवळ.
बर.
ही फोडून ही जी केलं ते ही भरलेलं आहे. काढाच होता ही.
कडा होता.
हा, ही इथनं फोडलेलं आहे, हे रान पाडलेलं आहे.
ते काय भुयार आहे काय?
ही हनुमंत
मंदिर आहे. इथून हे आहे का सगळं असं? इथं सारा होता काय?
हा, इथं वर ह्या ह्या ह्याच्यावर.
ह्याच्या?
ह्याच्यावर.
ह्या समोरच्या काड्यावर.
हा, ह्याच्यावर.
या समोरच्या बाजूला इथं कडा होता.
हा.
तिथून पाणी येत होतं का खाली सगळं?
हा, ह्याच्यावरून पाणी येतं.
तर निसर्गरम्य असं असणारं ठिकाण जकाई देवी, खरसुंडी नाथबाबांची पत्नी म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही असा इतिहास बाबांनी सांगितला. आणि निसर्गरम्य ठिकाणात असणारं एकदा इथं नक्की आपण यावं, या भेटीला द्यावं. आणि सुंदर निसर्गरम्य असं असणारं हे जकाईचं मंदिर आणि परिसर जर आपण पाहिला तर कशा पद्धतीने विलोभनीय आहे. इथं पावसाला सुरुवात झालेली आहे. पलीकडे पाऊस नाही, परंतु या डोंगर माथ्यावरती 100% पाऊस पडतो. अशा पद्धतीनं या ठिकाणी जे आहे ते आम्ही या जकाई देवस्थान, जकाईनाथ प्रसन्न असं जकाईचं मंदिर आहे, इथं आम्ही बघण्यासाठी आलेलो आहोत.
ते येतो इथं 3 वर्ष. तिथं.